विद्यार्थ्यांच्या परदेशी शिक्षणाच्या शिष्यवृत्तीच्या जाचक अटी रद्द करा, अन्यथा न्यायालयात जाऊ. वंचित बहुजन आघाडीचे सामाजिक न्याय विभाग पुणे आयुक्तांना मागणी. अनुसूचित जातीच्या मुलामुलींना परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्तीसाठी घेतलेल्या असंवैधानिक अटी रद्द करा, अन्यथा न्यायालयात जाणार असल्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश प्रवक्ता राजेंद्र पातोडे यांनी मुख्यमंत्री, मुख्य सचिव, समाज कल्याण मंत्री आणि आयुक्त सामाजिक न्याय विभाग पुणे यांना चौदा जून रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन निवेदनाद्वारे केला आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग समाज कल्याण महाराष्ट्र शासन अंतर्गत अनुसूचित जातीच्या मुलामुलींना परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती सन दोन हजार चोवीस पंचवीस परदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी प्रवेश मिळालेल्या महाराष्ट्रातील अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना परदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी मिळवायच्या परदेश शिष्यवृत्ती निवडीसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता पात्र विद्यार्थ्यांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. मात्र त्यासाठी नियम सुसूत्रीकरण करण्याच्या नावावर आपण अनेक घटनाबाह्य नियम घालून दिले आहेत. त्याला कुठलाही कायदेशीर आधार नाही. राज्य सरकारने परदेशी शिष्यवृत्ती मिळवण्यासाठीचे नियम आणखी कठोर करण्याचे नावावर या समूहाला उच्च शिक्षण नाकारणारे नियम तयार केले आहेत. दहावीपासून पदवीपर्यंतच्या शिक्षणात पंच्याहत्तर टक्के गुण असणारेच परदेशी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरणार आहेत. यासह शिष्यवृत्तीची मर्यादा तीस व चाळीस लक्ष रुपये करण्यात आली आहे. या नवीन नियमांमुळे आंबेडकरी विद्यार्थीमध्ये रोष असून राज्य सरकारने अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांच्या सवलतींवर घाव घालून परदेशी शिक्षणाचे मार्ग बंद करण्याचा डाव खेळल्याचा आरोप वंचितने केला आहे. राज्य सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी नवीन नियमांच्या परिपत्रकासह राजर्षी शाहू महाराज परदेशी शिष्यवृत्तीची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. या परिपत्रकात नवीन जाचक अटी लावण्यात आल्या आहेत. नव्या धोरणानुसार परदेशी शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना दहावीपासून पदवीपर्यंतच्या अभ्यासक्रमात पंच्याहत्तर टक्के गुण असणे बंधनकारक आहे. दुसऱ्या नियमानुसार यापुढे शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेल्या पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष तीस लक्ष रुपये आणि पीएच डीसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना चाळीस लक्ष रुपयाची मर्यादा असेल. विशेष म्हणजे राज्य सरकारने यापूर्वीच्या परिपत्रकातही काही जाचक अटी लावल्या होत्या. यामध्ये अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठीही क्रिमिलेयरची संकल्पना लावून आठ लाख उत्पन्नाची मर्यादा लावली आहे. याशिवाय शैक्षणिक पात्रता पंचावन्न टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्के करण्यात आली. सरकारच्या या नियमामुळे मागासवर्गीय विद्यार्थ्यांमध्ये असंतोष पसरला असताना आता आणखी जाचक अटी लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारने लावलेल्या जाचक अटी अनुसूचित जाती जमातींवर अन्याय करणाऱ्या आहेत. तसेच त्यांच्या जाणीवपूर्वक उच्च शिक्षण नाकारणारा नियम करण्यात आला आहे. दुर्बल वंचित घटकातील विद्यार्थी यांना मुख्य प्रवाहात येऊ न देण्यासाठी आपण हा बेकायदा नियम केलेला आहे.
परदेशात शिक्षण घेण्यासाठी अनुसूचित जाती जमाती जाऊ नये असाच नियामक मंडळाचा डाव दिसतो. त्यामुळे कायदेशीर नोटीस बजावण्यात येत असून आठ दिवसात सामाजिक न्याय विभागाने हा निर्णय रद्द करावा, अन्यथा सामाजिक न्याय विभागाच्या विरुद्ध न्यायालयात याचिका दाखल करण्याचा इशारा देखील वंचितने दिला आहे.